चला तर मित्रांनो, आज अशा देवस्थानाला भेट देऊया की जिथे स्वयंभू इंद्रदेवाने कुंडामध्ये येऊन आंघोळ केली व तो पापमुक्त झाला. जे ठिकाण आहे इंदोरी तालुका मावळ ह्या गावात. मंदिरासमोरील हा सुंदर असा परिसर, मंदिराच्या बाजूनी झाडी व झाडीच्या समोर असलेला हा तलाव, त्याच्यामुळं मंदिराचा परिसर खूपच सुंदर दिसतो. समोर दिसणारे हे दगडी मंदिर व त्याच्या कडेला जे हे नवीन वास्तू बांधली गेली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामधील हे स्वयंभू शिवलिंग. आतील मंदिराचा गाभारा हा चिरेबंद दगडामध्ये आहे. ह्या मंदिराची देखभाल इंद्रेश्वर मित्रमंडळ इंदोरी हे करतात. पूर्वीच्या गाथा पुराणानुसार असंही म्हटलं जातं, इंद्रदेवाला जेव्हा भगं पडली होती त्या टायमाला ह्याच कुंडामध्ये त्यांनी येऊन आंघोळ केली व तो पापमुक्त झाला. आणि असंही म्हटलं जातं की ह्या कुंडाचं पाणी इंद्रायणी नदीला मिळलं गेलं आणि त्यानुसार त्या नदीचं नाव इंद्रायणी पडलं गेलं. मंदिरासमोरील कुंड व कुंडासमोरील हा तलाव, असं म्हटलं जातं की 12ही महिने या तलावात पाणी असतं व हे पाणी कधीही आटत नाही. ही अद्भुत लीलाच म्हणायची देवाची. मग कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आवडला तर.